नगरपालिका नगरपंचायतीची आरक्षण जाहीर झाले, तुमच्या हद्दीत रहिमतपूर आहे, तिथली व्यूहरचना आणि त्यानंतर लगेच जिल्हा परिषद पंचायत समिती लागते, तिथे काय संभाव्य उमेदवारांचे चेहरे दिसायला लागलेत. तुमची काय व्यूहरचना असणार आहे कराड उत्तर संपूर्ण काढण्यासाठी?
आता कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये रहिमतपूर ही एक अतिशय महत्त्वाची नगरपालिका आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण जवळपास विकासाच्या दृष्टिकोनातून एस टी पी प्लांट असेल, तिथलं जे सांडपाणी व्यवस्थापनाच्या नियोजनानं आपण जवळपास बत्तीस कोटी रुपये ची त्या ठिकाणी वर्क ऑर्डर झालेले आहे मागच्या एक महिन्यामध्ये आणि ते काम सुद्धा आता चांगल्या पद्धतीनं मार्गस्थ झालं आहे. त्याच्यानंतर जवळपास दहा कोटी रुपये या ठिकाणी नियोजनच्या ठोक निधीमधून आणि विशेष निधीमधून त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे आणि नगरोत्थानच्या माध्यमातून जवळपास अडीच कोटी रुपये आणि एक कोटी रुपये अटल उद्यानच्या माध्यमातून आपल्याला मिळालेले आहेत. जवळपास साडे पंचेचाळीस ते सेहेचाळीस कोटी रुपये निधी आत्ता आपण रहिमतपूर नगरीसाठी आणलेला आहे. त्यामुळं लोकांना एक माहिती आहे की आपल्याला जर केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि रहिमतपूरमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विचाराचाच नगराध्यक्ष बसवला पाहिजे या दिशेनं जनतेनं तिथल्या मन केलेलं आहे. आणि त्यामुळेच मागच्या मंगळवारी त्या ठिकाणी चार नगरसेवक, एक उपनगराध्यक्ष माजी यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि मी आपल्याला खात्रीनं सांगू इच्छितो की ह्यावेळेला रहिमतपूरची जनता ही भारतीय जनता पार्टीचा झेंडा या ठिकाणी नगरपालिकेवर फडकवल्याशिवाय राहणार नाही.
पण सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीत लक्षात आलं की तुमच्यातली जी अंतर्गत एकी आहे ती काय दिसून येत नाही, मग त्याचा परिणाम किती होणार त्याच्यावर?
खरं तर सहकाराची इलेक्शन्स ही थोडीशी वेगळी असतात. सहकारामध्ये सिलेक्टेड वोटर्स मतदान करत असतात आणि त्यामध्ये हे सहकाराचं इलेक्शन आणि तुम्ही लोकनियुक्त किंवा सर्वसामान्य जनतेमधून होणारे इलेक्शन आपण कम्पेअर करू शकत नाही. सहकाराचे इलेक्शन हे पक्षीय पातळीवर झालेली नव्हती, त्याला वेगवेगळ्या पॅनलच्या माध्यमातून ही इलेक्शन झाली होती. परंतु आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही आज जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, नगरपालिका ह्या इलेक्शनला सामोरं जातोय. त्यामुळे सगळे तुम्हाला एका प्लॅटफॉर्मवर दिसतील, त्यात कसलाही बदल होणार नाही.
नाही, पण एक काय
नाही नाही, ही आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढवली जाणार का निव्वळ भारतीय जनता पार्टी म्हणून निवडणूक लढवणार?
आज केंद्रामध्ये एन डी एचं सरकार आहे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली, त्याच पद्धतीनं राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार आहे, त्यामध्ये भारतीय जनता पार्टी लीड करते. तसं सातारा जिल्ह्यात सुद्धा भारतीय जनता पार्टी लीड करेल, परंतु ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे तिथं महायुती केली जाईल.
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थांना मनोजदादांकडे चेहरे नाहीत असा आरोप म्हणजे चर्चा विरोधकांच्या आहे, याबद्दल काय मत आहे तुमचं?
हम्म, हम्म. आता तुमच्या समोर इथं महेश बाबा दिसत आहेत, संपत भाऊ दिसत आहेत, जिल्हा परिषदचे माजी सदस्य, इथं सुरेश ताते आहेत, मदन भाऊ आहेत, तिकडं चुरेकर आहेत.
अ, शहर नाही ती.
आज चेहरे नाही हे विरोधकांना एक निगेटिव्ह प्रचार करायचे, शेवटी कोणी काय म्हणावं ह्याच्या ह्याच्या <laughs> गोंड चेहरे पण आहेत आपल्याकडे, त्यामुळे असा काय विषय नाही.
म्हणजे गोंडस नाही रे.
आज प्रत्येक जिल्हा परिषद गटात पंचायत समिती गणामध्ये आणि नगरपालिकेत आमच्याकडे आत्ता एवढी रसिखेच आहे उमेदवारीची की आज आम्हाला आणि प्रत्येक कार्यकर्ता त्या ताकदीचा आहे. आज जर विधानसभेला चव्वेचाळीस हजाराचं लीड मिळतं, त्यामध्ये ह्याच चेहऱ्यांनी काम केलेलं आहे, ह्यांनीच सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे जनमानसामध्ये आमचे जे चेहरे आहेत ते जरी तुम्हाला जरी वाटत नसले विरोधकांना की यांच्याकडे चेहरे नाहीत, तरी आमच्याकडे मतं आहेत, लोक आहेत आणि शेवटी मतं ही लोकच देत असतात. त्यामुळे चेहरा तयार करायचं काम सुद्धा आम्ही इथनं पुढच्या काळामध्ये करणार आहे.
दादा, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात चोरे, पालगड, उमरज, मसूर आणि कोपर्डे हवेली हे चार महत्वाचे गट आहेत सर.
चार पाच असतील
हां, पाच.
सैदापूर अर्धा येतो आपल्याकडे पन्नास.
या पाचही ठिकाणी भाजपचा उमेदवार असणार का मित्र पक्षाचा सुद्धा उमेदवार असणार?
आता काय आहे, अजूनही जिल्हा परिषद पंचायत समितीची आचारसंहिता लागायची आहे, त्यामुळे आम्ही सगळ्यालाच बरोबर घेऊन जायची आमची भूमिका आहे आणि त्या पद्धतीनं नियोजन शंभर टक्के होईल.
उमरजला उमेदवार कोण आहे सांगा की.
हा? हा, इलेक्शन इलेक्शन बरं का, इलेक्शन तर लागू देत ना. इलेक्शन लागले काय मी उमेदवार तुम्हाला पंचायत समिती झेडपी सगळ्यात आधी सांगणार.
दादा, आताच तुम्ही सांगितलं की रहिमतपूर नगर परिषदेसाठी पंचेचाळीस कोटीचा निधी भारतीय जनता पार्टीने दिला. एक दोन दिवसापूर्वी महाविकास आघाडीच्या काही नगरसेवकांनी प्रेस घेऊन सांगितलं की ते जी बत्तीस कोटीची मंजुरी आहे ती आमदार बाळासाहेब पाटील, माजी आमदार बाळासाहेब पाटील यांनी घेतली होती, विरोधी आमदारांनी त्याचं श्रेय घेऊ नये, याबद्दल काय सांगा?
त्याच्या त्याच्या संदर्भानं मी तुम्हाला आज सांगतो की हा जो बत्तीस कोटीचा निधी आहे ते ज्या वेळेला नगरपालिकेत होते त्यावेळेला त्यांनी ठराव घेतला होता का, तर शंभर टक्के घेतला होता, आम्हाला मान्य आहे. पण त्याचे त्यावेळेचे जे काही एस्टिमेट्स असतील, कॉस्टिंग असतील, डी पी आर असेल, हे सगळं मधल्या काळामध्ये ज्या वेळेला तिथं प्रशासक आला त्यानंतर पुन्हा ते सगळे विषय बदललेले आहेत. आणि काल निलेश माने असतील, आमचे नेते तिथले चित्रलेखा मानेताई असतील, संपतदादा आहेत, वासुदेव काका माने आहेत, विक्रम माने आहेत, अशी सगळीच मंडळी तिथं असणारी, त्यांनी काल प्रेस घेतली. तुम्ही ती प्रेस जर बघितली तर तुम्हाला डे टू डे आणि प्रत्येक विथ प्रे पेपर त्या ठिकाणी दाखवलेलं आहे त्यांनी. तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्याची ह्या मागच्या महिन्यामध्ये आम्ही आत्ता वर्क ऑर्डर काढलेली आहे. तुम्ही जर त्यावेळेला जर तुमच्या आमदार असताना जर वर्क ऑर्डर दिली असती अगदी तरी आम्ही मान्य केलं असतं की त्यांनी पाठपुरावा केला, परंतु त्यांनी केलेल्या पाठपुराव्याचा आणि ह्या आत्ता जे काय आत्ता झालेलं काम आहे बत्तीस कोटीचं एस टी पीचं आणि सांडपाणी व्यवस्थापनाचं, ह्याच्याशी काडी मात्र ह्या मंडळींचा संबंध नाही. हेच अजून सांगता येणार नाही. ते कुणी म्हणतायत अजितदादांनी केली, आणि तुम्ही आज अजितदादा हे महायुतीचा घटक आहे, तुम्ही तुम्ही वाजवताय कोणाचं ना.
हो, त्या आमदाराचा पुळका एवढा कशाला पाहिजे काय?
तुम्ही गावात आले की तुम्ही म्हणणार आम्ही महाविकास आघाडीचा आहे, आणि तुम्ही महायुतीच्या नेत्याचं नाव घेऊन आम्ही केलं म्हणता, तुम्हाला अधिकार कोणी दिला तो?
बरोबर.
हा सगळ्यात महत्त्वाचा. आज त्यांनी आज सांगावं की ते अजितदादांचे आहेत का माझ्या आमदारांचे आहेत. अशी अतिशय म्हणजे त्यांची जर परिस्थिती बघितली तर न घर का न घाट का आणि बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि मुळातच ज्या मंडळींनी हे हे प्रूव्ह करण्याचा प्रयत्न केलाय ते काय त्यांना शक्य नाही.
आणि ते धोबी का धोबी का कुत्ता भी मग काय तुमचं?
ना घर का ना घाट का
हो.
दादा, तुम्ही आमदार व्हायच्या अगोदर जिल्हा परिषद सदस्य होता. आता तुमचा वर्णेगट जो आहे तो ओबीसी राखीव झाला. घोरपडेंच्या घरातून जिल्हा परिषदेला उमेदवार असणार का?
अजिबात नसणार आहे. आज लोकांनी मला आज आमदार केलंय, अगदी तुमच्या माहितीसाठी सांगतो, तिथं जरी ओपन जरी उमेदवारी आली असती ना, म्हणजे आज आली नाही म्हणून मी बोलतोय असं नाही, तर तुम्ही कार्यकर्त्यांना विचारा. ठीक आहे, आज फार मोठी ताकद आहे आमदार, ही काय ताकद आहे ना ही मी बघतो एक वर्षामध्ये. पूर्वीच्या मंडळींना ती समजलीच नाही. त्यामुळे घरात जिल्हा परिषद आपल्याच घरात पाहिजे, पंचायत समिती आपल्याच घरात पाहिजे, आपलंच पोरगं संचालक पाहिजे, ही आमची मानसिकता नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, जे दिले लोकांनी प्रामाणिकपणे, मी आज माझ्या ग्रामपंचायतीत सुद्धा कधी पायरी चढून जात नाही. कोणाची ह्याची नोंद अडवा, त्याची नोंद करा, मी पूर्वी सुद्धा वेळ होता तरी, आता तरी वेळच नाही, पण ज्यांना लोकांनी तिथं प्रतिनिधित्व दिले त्यांनी ते योग्य पद्धतीनं करण्यासाठी त्यांना त्या पद्धतीचा फ्री हँड सुद्धा आम्ही देत असतो. त्यामुळे वर्णे जिल्हा परिषद गटामध्ये अजिबात मागच्या दारानं पुढच्या दारानं अजिबात कोण आमचं नसणार आहे, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो. त्यामुळं कार्यकर्त्याला संधी प्रत्येक ठिकाणी दिली जाते.